त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं, राग असूनही शांत राहणं, यालाच आयुष्याचं व्यवस्थापन म्हणतात. माणूस चुकीचे काम करतेवेळी उजवे डावे, पुढे मागे चारही बाजूला पाहत असतो, पण त्यावेळी तो वर बघायला मात्र विसरतो. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत ही आपोआप बदलत असते. मित्रमैत्रिणी किती आहेत ते महत्त्वाचं नाही, तर त्यातील किती जण मैत्री निभवतात हे महत्त्वाचं असतं. हातून केलेले दान आणि मुखातून घेतलेले ईश्वराचे नाम कधीही वाया जात नाही. अपयश तेव्हाच पदरी पडत असतं जेव्हा आपण आपले आदर्श, उद्देश आणि सिद्धांत विसरतो. सोडून देऊ नका. कधी कधी चाव्यांच्या जोडग्यात शेवटची चावी त्या कुलपाची असते. कधी हार मानावीशी वाटलीच तर एकदा तुम्ही सुरुवात का केली होती हे आठवून बघा. अपयश हे संध्याकाळी विसरून जायचे असते, कारण उद्याची येणारी सकाळ ही तुम्हाला एक नवीन संधी असते यशापर्यंत पोहोचण्याची. स्वतःच्या स्वप्नांचा बंगला बांधायला घ्या, नाहीतर कोणीतरी तुम्हाला त्यांच्या स्वप्नांची इमारत बांधायला कामाला ठेवेल. ध्येयावर न पोहोचणे ही शोकांतिका नाही, तर पोहोचण्यासाठी ध्येयच नसणे ही खरी शोकांतिका आहे. सगळे कागद सारखेच असतात, फक्त त्याला अहंकार चिकटला की त्याचं सर्टिफिकेट होऊन जातं. थेंब कितीही छोटा असला तरी त्याच्यात अथांग सागरात तरंग निर्माण करण्याची धमक असते. जे तुम्हाला नकार देतात त्यांचे खूप आभारी राहा. त्यांच्यामुळेच तुम्ही आज अनेक गोष्टी स्वतः करू शकलात. ज्या पायरीची मदत घेऊन तुम्ही पुढची पायरी गाठली आहे त्या पायरीला कधीही विसरू नये, कारण त्या पायरीचा आधार घेतला नसता तर तुम्ही पुढची पायरी कधीच ओलांडू शकला नसतात. मागितलेली गोष्ट परत द्यावी लागते, कमावलेली नाही. आणि तुम्ही इथे कमवण्यासाठी आला आहात, मागण्यासाठी नाही, हे लक्षात घ्या. जी माणसं निश्चयी असतात त्यांना काहीच अशक्य नसतं. रिकामं पाकीट कधीच यशाच्या आड येत नाही, तर रिकामं डोकं आणि मन यशाच्या मार्गात आड येत असतं. पैसे मला प्रेरित करत नाहीत, तर पैसा मिळाल्यावर मिळणारे स्वातंत्र्य मला प्रेरित करत असते.
पैसा हा खतासारखा आहे. तो साचवला की कुजत जातो आणि गुंतवला तर वाढायला मदत करतो. अजूनही उशीर झालेला नाही. तुमचे वय कितीही असेल, अनेक संधी तुमच्या हातून निसटल्या असतील, तरीसुद्धा तुम्ही नवीन सुरुवात करू शकता. जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहज मिळत नसतं. लोकांना वाटतं यशस्वी माणसाला दुःख होत नाही. त्यालासुद्धा दुःख होतं. तो त्यांना सामोरे जातो आणि पुन्हा लढण्यास तयार होत असतो. तुम्ही ज्याची इच्छा ठेवता ते तुम्हाला मिळत नाही. तुम्हाला ते मिळतं ज्याच्यासाठी तुम्ही काम करत असता. आयुष्यात स्वतःच्या आत असलेल्या कलेचा कधीही घमेंड करू नका, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्याच वजनामुळे बुडला जातो. असेच सतत मोटिवेट करणारे आणि पॉझिटिव्ह विचार ऐकत राहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.